आज अ, अखिल भारतीय किसान सभेच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या मागण्यासाठी विशेषतः वनहक्क कायद्याची अंमलबजावणी करावी आणि इतर सात मागण्यासाठी हा लॉंग मार्च मुंबईकडे निघालेला आहे. पन्नास हजारपेक्षा जास्त शेतकरी सहभागी आहेत. महाराष्ट्र सरकारच्या विरोधात काढण्यात आलेला हा पाचवा लॉंग मार्च आहे. दोन हजार अठरापासून हे आंदोलन चालू आहे. दोन हजार सहामध्ये वन हक्क कायदा झाला. वीस वर्ष झाली तरी सुद्धा त्या कायद्याची अंमलबजावणी झालेली नाही आहे आणि आदिवासींना त्यांचे वनपट्टे जेवढे त्यांच्या ताब्यात आहेत ते त्यांच्या हक्काचे मिळालेले नाही आहेत. त्याच्यासाठीचा हा संघर्ष आहे. त्याचबरोबर जे गुजरातमध्ये पाणी वाहून जातं, जे महाराष्ट्राचं हक्काचं पाणी आहे, ते पाणी वळवून दुष्काळी भाग जो महाराष्ट्रातला आहे आणि स्थानिक शेतकरी त्यांना ते द्यावं याच्यासाठी गेले पंचवीस तीस वर्षापासून घोषणा चालू आहे आणि परंतु हे पाणी वळवण्याला काही सरकार प्राधान्य देत नाही आहे. शिक्षण, आरोग्य क्षेत्रामध्ये दुर्दशा झालेली आहे, बेरोजगारी वाढलेली आहे आणि अशा परिस्थितीमध्ये हे सरकार फक्त अदानी अंबानीसाठी काम करत आहे, श्रीमंतांसाठी काम करत आहे. या देशातले, महाराष्ट्रातले नव्वद टक्के लोक शेतकरी, कामगार बेरोजगार आहेत. त्या लोकांसाठी हे सरकार कुठलंही काम करत नाही आणि म्हणून कष्टकऱ्यांच्या मागण्या घेऊन हा लॉंग मार्च मुंबईकडे निघालेला आहे.